तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAREDITZ. भावांनो, आजचाच व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे. तसेच तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला असता व्हिडिओ कशावर आणि कशा प्रकारे झालेला आहे. तसेच टायटल थंबनेल बघून समजा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे. सव्वीस जानेवारी आज फुल खतरनाक म्हणजे खतरनाकमध्ये व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला थोडा न स्किप करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे ते पूर्णपणे समजेल. म्हणजे तुम्हाला पण व्हिडिओ एडिटिंग करायला शिकायला शिकसाल. तर मित्रांनो, तुम्ही एक नंबर चॅनलवर आलेला आहात. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे जे आपला अलाइट मोशन ॲप आहे ते अलाइट मोशन ओप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर असं प्रकारे काय तुम्हाला इंटरफेस बघायला भेटला. इंटरफेस बघायला भेटला जे तुम्ही आपला बीट माप प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेला आहे, जी बीट माप प्रोजेक्ट आपला जी इम्पोर्ट केलेला आहे ती बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या बीट माप प्रोजेक्ट <clears throat> प्रोजेक्टमध्ये आपण अशा प्रकारे काय पी एन जी क्रेडिट केलेले क्रेडिट केलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता तीन पी एन जी आहेत. त्या पी एन जीला आपण ॲनिम ॲनिमेशन ऑलरेडी तुम्हाला बीट माप प्रोजेक्टमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ॲनिमेशन दि दिलेले आहेत तीन पी एन जीला. तर ह्या पी एन जीला बॅकग्राऊंडमध्ये एक पी एन जी ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केलं मिडवरती मिडवरती आल्यानंतर इथून एक पी एन जी आहे मित्रांनो, ही पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला चार पॉईंट तीस सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ॲनिमेशन तीन पी एन जीला आपण ऑलरेडी बीट माप प्रोजेक्टमध्ये दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला सहजपणे भेटून जाईल. तर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी बीट लावलेले त्या त्या ठिकाणी आपल्याला पी एन जी ॲड करून घ्यायचे. प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केलं मिडवरती मिडवरती आल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचा. मित्रांनो बघू शकता थ्री डॉट क्लिक करा, फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता पी एन जी ॲड ॲड झाल्यानंतर सेकंड पी एन जी पण इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सेकंड पी एन जी पण ॲड करून घेतले. थ्री डॉट क्लिक करा. क्लिक करा प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घेतो. तर मित्रांनो तुम्हाला पण अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर एक शेवटची पी एन जी आहे, शेवटची पी एन जी आपण ॲड करून घेऊ. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड के ॲड केल्यानंतर चार पॉईंट चार सेकंद प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आहे, तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक व्हाईट इफेक्ट अशा प्रकारे पी एन जीला बघायला भेटेल. व्हाईट इफेक्ट आपल्याला आपल्याला बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये जायचं. लाईटमध्ये स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतलं मित्रांनो बघू शकता पी एन जीला अशा प्रकारे आपले व्हाईट इफेक्ट अप्लाय झाले. आपल्याला त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतलं. सव्वीस जानेवारी गणतंत्र स्वातंत्र्य दिवस म्हणून एक पी एन जी आहे. पी एन जीतून ॲड करण्याचं प्लस आयकॉनवर क्लिक करा. मिडवरती मिडवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही ही पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनल सहज म्हणजे भेटून जाईल, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. म्हणजे तुम्हाला तिथून डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली P N G add add झाली त्या झाल्यानंतर ते आपण पी एन जी शेवट पण वाढवून घ्यायचे. वाढवून घेतल्यानंतर चार पॉईंट तीस सेकंद प्लस आयकॉन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून ॲड थ्री डॉट क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. कलर होती त्याची कलर होती गेल्यानंतर ब्लॅकमध्ये करून घ्यायचे. ब्लॅक करून घ्यायचे. बिल्डिंगवर जायचे. बिल्डिंगवर गेल्यानंतर ऑपोजिटी वीस ठेवून घ्यायचे. वीस ठेवून घेतल्यानंतर त्या पी एन जीला शेवट पण वाढवून घ्यायचे. इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्ट केलं. ॲड इफेक्ट केल्यानंतर आपला एक ब्लिंकिंग म्हणून एक नावाचा इफेक्ट आहे. इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून त्याला सोळा एच ठेवायचे. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जीला इफेक्ट आपला झाला. आपला झाल्यानंतर आपला जे तर मित्रांनो तुम्ही जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेलं आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आपण इफेक्ट तीन पी एन जीला इफेक्ट दिले आहे. फर्स्ट पी एन जी दिसत पी एन जीला टच करता इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जी बीट माप प्रोजेक्ट आहे ती बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर चार पॉईंट तीस second P N G first P N G touch करता इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हे सेकंड पी एन जीचा इफेक्ट आहे. पी एन जीवर टच करता इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे सेकंड पी एन जी आहे पी एन जीला ते सेकंड पी एन जीला आपण इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण दोन पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आणि जे शेवटची पी एन जी आहे पी एन जी टच करा त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्याचा इफेक्ट कॉपी करून घेतलं आपला बीट माप प्रोजेक्टवरती यायचे. बीट माप प्रोजेक्टवरती आल्यानंतर थर्ड पी एन जी म्हणजे सहा पॉईंट वीस सेकंदाची P N G P N जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतलं मित्रांनो जी चार पॉईंट तीस सेकंदाची पी एन जी आहे त्या पी एन जीला टच करा, त्या पी एन जीचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं. त्या पी एन जीचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर सात पॉईंट वीस सेकंदाच्या पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक चार पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर एक शेवटची पी एन जी आहे, पी एन जीला शेवटच्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे सेकंड पी एनचा इफेक्ट आहे P N G touch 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 करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जी शेवटची पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला व्हिडिओ पण क्रिएट झालेला आहे. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्याचे सेटिंगच्या बाजू दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी आहे सातशे वीसवर ठेवायचे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो काही दोन चार मिनिट वेळ घेईल आणि तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल अजून सुद्धा जॉईन केलं लगेच जॉईन करा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिक ॲटिट्यूडवरती ऑल टाईपवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ खूप सोप्या पद्धतीने आणि आधी मराठीमध्ये आपण व्हिडिओ एडिटिंग शिकू शिकवत असतो. तर मित्रांनो तुम्ही आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर भावांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे.